नमस्कार मंडळी, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRajaमध्ये मनापासून स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्राला यात्राची एक मोठी परंपरा लाभलेली आहे आणि त्यापैकी एक यात्रा म्हणजे चैत्र महिन्यामध्ये भरणारी शिखर शिंगणापूरची यात्रा. या यात्रेला महाराष्ट्रभरातूनच नाही तर केरळ, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यातून देखील भाविक येत असतात आपले कावड घेऊन. तर इथं माझ्यासोबत आहेत उंडरगाव येथून आलेले भाविक, तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार,
नमस्कार.
किती वर्षापासून तुमची येता कावड घेऊन?
कावड होय, एक दोन डोया गेल्या, दोन डोळ्याच्या मोर गेले असते, साडेतीनशे वर्ष झाले.
हे तुमची परंपरा नेमकी कोण सुरू केली होती किंवा कधीपासून चालू आहे?
परंतु आज पणजे पण आणि काय बोलताय, आता वाढत वाढत चालली ती ही सगळी आज यात्रा त्यांच्या त्याला अनुभव येतो आहे म्हणून ही सगळी यात्रा वाढाली आहे असं आहे. बोला
ही परंपरा शिपलागिरी महाराजांनी चालू केलेली आहे.
तुम्ही कधीपासून करता?
आता मी चोवीस वर्ष झालं.
दिवस बिवस
हर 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 महादेव. हा मार्ग बंडाजी पवार ह्याने जी सतरा अठरा वर्षे दंडवत घेऊन अन्नदान मागून घेतलं आहे, हे येणाऱ्या पिढीनं अन्नदान परंपरा चालवावी ही एवढीच माझी नम्र विनंती.
महादेव, बोल बोल.
आतापर्यंत मी चोवीस वाऱ्या केलेल्या आहेत. याचा अनुभव एवढा नंबर एकचा आहे की महादेवाला जर नाही आलं तर करमत नाही, इतकी व्यवस्था ह्या देवाला. म्हणून मी याचं जिंदगीभर ह्या यात्रेसाठी येणे.
नानाचा उल्लेख यामध्ये, नानाचा काय काय
आपला बंडानानाचा आशीर्वाद आहे पाठीमागं आणि त्याच्या मागं शिपलागिरी महाराजाचा.
परंपरा पिढीनं चालवाव्या.
आता आमच्या सुरेश आप्पा बंडा पवार.
नमस्कार, हर हर महादेव.
हे एकंदरीत किती वर्षापासूनची परंपरा आहे आपली किंवा कोण सुरू सुरू केली होती?
अनादी काळापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून ते आत्तापर्यंत हा काव श्री शंभू महादेव कावड सोहळा हा चैत्र महिन्याच्या चैत्र महिन्यात हा साजरा होत आहे. तरी आमच्या गावाला परंपरा हा चारशे वर्षाच्या पूर्वी परं परंपरा लाभलेली आहे. तरी आमचे गाव पूर्ण ह्या कावड सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे. तरी आमची दररोजची रूपरेषा येणाऱ्या मार्ग म्हणजे आमचा तुळजापूर, वैराग, कुर्डवाडी, टेंभुर्णी, माढा मार्गे, नातेपुते मार्गे आमची शिंगणापूरला ह्या मार्गाने येत असते कावड. आणि परतीचा प्रवास आमचा पंढरपूर, माळशिरस, वाखरी, न मसला ह्या मार्गाने परतीचा प्रवास करते.
एकंदरीत अ, किती भाविक असतात सोबत कावडीचे आणि त्याचं नियोजन कसं असतं?
दोन अडीचशे भाविक असतात सालाबाद दरवर्षी. आणि त्याचे व्यवस्था हा जाग्याला भक्तगणांनी जाग्याला सोय करून ठेवलेली आहे. सगळी चहा पाणी, नाश्ता, जेवण खाणे सगळे कावडीला पूर्ण भक्तगणांनी दिलेले आहे वाटणी.
आणि इथं तुम्ही असता दोन दिवस, एक दिवस मुक्काम असतो तुमचा, तर इथं व्यवस्थापकाकडनं तुम्हाला काय वाटतं की अजून काय केलं पाहिजे?
इथं प्रशासनाची कुठलीही व्यवस्था नाही किंवा ग्रामपंचायतली कुठली सुविधा नाही. सगळ्या बी सगळे निकृष्ट दर्जाचे, कुठले टॉयलेट नाहीत, कुठलं पाणी नाही, कुठले रस्ते नाही, कुठली दर्शन व्यवस्था नाही, मंडप व्यवस्था, दर्शन मंडप व्यवस्था कुठली नाही किंवा मंदिर समितीचे कुठले चांगले चांगले उपक्रम नाहीत किंवा कुठली भाविक भक्तांना रांगेत उभारून दर्शन घेता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं आता इथल्या व्यवस्थापकांनी काय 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 केलं पाहिजे?
बदल करावे, दवाखान्याची सुविधा राहावी, रस्ते, ग कचऱ्याचं व्यवस्थापन राहावं, टॉयलेटचं व्यवस्थापन राहावं, भाविक भक्तांच्या आंघोळीचं व्यवस्थापन राहावं.
आता आठ वर्ष झालं येतो या वारीमध्ये चालत. त्रास होतो, पण जी यात्रा आहे ते उत्साह बघून सगळा थकवा निघून जातो.
एकंदरीत किती वर्षापासून तुम्ही यात्रा करताय?
मी सात आठ वर्ष सात आठ वर्ष झालं येतो आहे.
तुमचा अनुभव कसा आहे?
अनुभव वर्षानुवर्ष वाढतच आहे, पण जे जल्लोष आहे ते फार म्हणजे असं ते शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. असं आहे आमचा, ते शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला की आम्हाला कसं वाटतं. ही जी कावड यात्रा आहे ना, हे आमच्या म्हणजे आन बान प्राण जे म्हणतात ना तसं आहे.